नाशिकरोड गुन्हे शोध पथकानं गावठी कट्टा बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक केली आहे. नाशिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे अजय देशमुख यांना सराईत गुन्हेगार संदेश विष्णू वाघ हा पिस्टलसारखे हत्यार घेऊन वालदेवी पुलाजवळ पाटील नर्सरी रोडवर फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यामुळे नर्सरी रोडवर संशयिताला ताब्यात घेतलाय. गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी वरिष्ठांच्या सूचनेनुसार वालदेवी पुलाजवळ पाटील नर्सरी रोडवर साध्या वेशामध्ये जाऊन सापळा रचला होता. सदर ठिकाणी रेकॉर्डवरील इसम संशयित संदेश विष्णू वाघ पळून जात असताना त्याला ताब्यात घेतलंय. या संशयिताकडे एक देशी बनावटीचे पिस्तल, मॅगझिन असा एकूण पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यामुळे आरोपीला ताब्यात घेण्यात आलाय. गुन्हे शोध पथकाचे अजय देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिकरोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे, गुन्हे शोध पथकाचे टेमगर विष्णू गोसावी, नाना पानसरे जाधव, केतन कोकाटे, अजय देशमुख, भाऊसाहेब नागरे, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी केली आहे.